या सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण सुरुवातीची बातमी आहे ती म्हणजे पुन्हा एकदा कांद्याच्या किमतीनं राजधानीत धुमाकूळ घातलाय. साठेबाजीमुळे कांद्याच्या किमती वाढल्याचं दिल्लीकरांचं म्हणणं आहे, पण जिथे कांदा पिकतो त्या नाशिकमधली वस्तुस्थिती मात्र पूर्णतः वेगळी आहे. कांदा पिकलाच नाही तर साठवणार काय असा प्रश्न नाशिकमधल्या शेतकऱ्यांनी विचारलाय आणि ज्यामुळे हा कांदा या कांदा पुराणाला वेगळ्या राजकारणाचाही आता वास येतोय. एक रिपोर्ट बघूयात.
कांद्याच्या चढ्या भावानं राजधानी दिल्लीतलं वातावरण तापवण्याचा प्रयत्न झाला. नेहमीप्रमाणे साठेबाजीमुळे कांद्याच्या किमती वाढल्याचं अन्न आणि पुरवठा मंत्रालयातून भाकीत झालं, तर निर्यात बंदी लादण्याचं हत्यार वाणिज्य मंत्रालयानं उपसलं.
The state governments must act firmly
कांद्याचा साठा करून कृत्रिम टंचाई निर्माण करून दरवाढ करणाऱ्या साठेबाजांविरोधात राज्य सरकारांनी कठोर कारवाई करायला हवी.
and sharp escalation of prices.
प्रत्यक्षात नाशिकमध्ये परिस्थिती वेगळी आहे. गेल्या वर्षीच्या कमी पावसामुळे कांद्याच्या पिकात पन्नास टक्क्यांनी घट झाली आहे. राज्यातल्या कांदा लागवडीतली घट कशी आहे बघा. दोन हजार अकरा बारा मध्ये सदुसष्ट हजार हेक्टरवर कांदा लागवड झाली, पण दोन हजार बारा तेरा मध्ये फक्त सदतीस हजार हेक्टरवर कांदा लागवड करण्यात आली आहे. नवीन पीक येणार होतं, पण नुकत्याच झालेल्या परतीच्या पावसाचा फटका त्यालाही बसलाय.
Last year, the major onion
कांदा उत्पादक पट्ट्यात गेल्या वर्षी दुष्काळ पडला. सुदैवानं यावर्षी चांगला पाऊस झाला, पण अतिवृष्टीमुळे जो स्टॉक होता आणि जे पीक होतं ते खराब झालं.
and whatever the crop was in the field, because of excessive rain, it has affected severely.
जी काही सध्या चर्चा कांद्याची होर्डिंग करण्यासंबंधी होते तशी काही वस्तुस्थिती नाही आहे. हा जो कांदा आता सध्या निघतोय हा होर्डिंग करण्याच्या स्थितीत नसतो. कारण म्हणजे लेट रबीचा जो कांदा असतो किंवा उन्हाळ्यामध्ये जो आम्ही कांदा साईड ठेवतो, शेतकरी साठवू शक साठवू शकतो, तशी वस्तुस्थिती ह्या कांद्याची नसते.
त्यामुळे कांदा ना शेतकऱ्याच्या मळ्यात आहे ना व्यापाऱ्याच्या खळ्यात.
माल टिकत नाही. कांदा सड पूर्णपणे सडलेला आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी एक दोन पाच टक्के लोकांजवळ उन्हाळा कांदा आहे, तो बी किती आहे, दहा क्विंटल ते पंधरा क्विंटलच्या वरती कांदा नाही. आणि ही जी ओरड चालली, कांदा साठवून ठेवलेला आहे, व्यापाऱ्याने साठवला, शेतकऱ्याने साठवला, कुणाजवळही कांदा नाही.
अर्थात कांद्याच्या होलसेल आणि रिटेल बाजारातली तफावत प्रचंड आहे. होलसेल बाजारात पन्नास रुपयांचा कांदा किरकोळ बाजारात दाम दुपटीनं विकला जातोय, हीच यातली खरी मेख आहे. बाजारात कांदा महाग असला तरी राजकारणासाठी मात्र तो खूपच स्वस्त आहे. कदाचित दिल्लीची निवडणूक हेच कांद्याच्या या अर्थकारणामागचं राजकारण असू शकतं. Bureau report, I B N Lokmat, Nashik.
आपण बघितली नेमकी वस्तुस्थिती काय आहे कांद्याच्या सगळ्या मुद्द्यामागची, पण यानंतर आपण बघणार आहोत राजकारणातली.